तर हे आता होतं नऊ ग्रुपचं आपलं अंकशास्त्राचं थोडक्यात विवेचन. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे वळणार आहोत, ते म्हणजे आपल्या भारत देशाचा ह्या वर्षीचं दोन हजार एकोणीसचं भविष्य काय आहे भारताचं. तर ते मला सांगायला अतिशय आनंद होतो की भारताची स्वतंत्र भारताची जन्मतारीख आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या ग्रहा त्या जन्मतारखेचं भारताच्या जन्मतारखेचं जेव्हा मी ॲनालिसिस केलं त्यावेळी मला असं जाणवलं की गुरुग्रहाचं हे इफेक्ट हा भारताला नेहमी अतिशय पॉझिटिव्ह राहिलेला आहे. त्यामुळे आता दोन हजार अठरा हे जे ज्याची बेरीज जी दोन येते, चंद्रग्रहावर जे वर्ष येतं त्यापेक्षा पुढचं वर्ष दोन हजार एकोणीस हे भारताला अतिशय उत्कृष्ट जाणार आहे. आणि त्यावेळी आपलं नाव, आपलं रिस्पेक्ट, आपला हा जगभरात अतिशय चांगला ह्यानी राहणार आहे. आपण पहिलं बघूया आपले प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी यांच्या जी जन्मतारीख आहे सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास, या याच्यामध्ये त्यांना गुरुग्रहाचा अतिशय चांगला लाभ मिळणार आहे. म्हणजे गुरुग्रहाचं त्यांचं जे जे प्लॅनिंग असेल आणि त्यांचं जे नॉलेज आहे त्याच्यामध्ये गुरुग्रहाची साथ आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचा आता अडुसष्टावा वाढदिवस होऊन त्यांचा आता एकोणसत्तरावं वर्ष जे रनिंग इयर आहे ते शुक्राच्या अंडर येत आहे. ते त्याच्यामध्ये त्यांना थोडीशी मेहनत घ्यायला लागेल त्याच्या ह्याच्यावर, त्याच्यामधनं त्यांना सक्सेस आहे. दुसरी जी पर्सनॅलिटी आहे ती आहे अमित शहा. अमित शहा हे बावीस दहा एकोणीसशे चौसष्ट म्हणजे यांची स्पेशालिटी सांगायची झाली तर बावीस अकरा बावीस ही मास्टर नंबरची व्यक्तिमत्व असतात. मास्टर नंबर म्हणजे लक अबाव नॉर्मल पर्सन. त्यामुळे अमित शहा या व्यक्तींचं ह्या वर्षाचं कार्य अतिशय तुफान राहणार आहे. कारण कसं आहे, नंबर तीन हा गुरुग्रहांचा सुद्धा त्याला फेवरेबल आहे आणि त्यांचा आता रनिंग एज चोपन्नावा वर्षाचा वाढदिवस त्यांचा झाला बावीस ऑक्टोबरला आणि त्यांचा आता पंचावन्नावं वर्ष सुरू आहे आणि पंचावन्न म्हणजे पाच आणि पाच दहा आणि नंबर एक, नंबर एक सुद्धा त्यांना अतिशय उत्कृष्ट वर्ष आहे. म्हणजे अमित शहा जे काही प्लॅनिंग करतील त्यांना ते सक्सेस त्यांच्याकडनं त्यांना मिळणार आहे. आता आपण वळूया श्री राहुल गांधी यांच्या भविष्याकडे ह्या वर्षीच्या. राहुल गांधी यांची जन्मतारीख आहे एकोणीस जून एकोणीसशे सत्तर आणि त्यांच्यामध्ये गुरुग्रहाचा अतिशय पॉवरफुल हे असल्यामुळे, त्याच्या गुरुग्रह अतिशय शुभ असल्यामुळे आणि त्यांचं आता रनिंग एज आहे एकोणपन्नास. एकोणपन्नास रनिंग एज हे नंबर चारवर येतं आणि नंबर चार म्हणजे त्यांचा टेक्निकल ॲनालिसिस जे ते बॅकग्राऊंड वापरणार आहेत आणि गुरुग्रहाची साथ त्यांना लाभणार आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा ट्रिमेंडस सक्सेस या वर्षी नक्की आहे दोन हजार एकोणीसला.
देवेंद्र फडणवीस जी जे आपले महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जी जे आहे त्यांची जन्मतारीख आहे बावीस सात एकोणीसशे सत्तर. ते सुद्धा अमित शहाप्रमाणेच मास्टर नंबरवर जन्मलेले आहेत. That means luck above normal person. त्यामुळे त्यांना हे ग्रह, त्यांना हे वर्ष जे आहे दोन हजार एकोणीस जे गुरुग्रहाचं ते सुद्धा अतिशय शुभ आहे. आणि त्यांचा एकोणपन्नास हे रनिंग वर्ष असल्यामुळे त्यांचा त्यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस झाला. अठ्ठेचाळीसावा वर्ष त्यांना अतिशय चांगलं होतं, परंतु एकोणपन्नास वर्षामध्ये थोडं त्यांना मेहनत जास्ती करायला लागणार आहे. मग शिवसेना पक्षप्रमुख जे उद्धवजी ठाकरे जे आहेत त्यांची जन्मतारीख सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ आहे. आणि एक मी सांगू इच्छितो की ह्या जन्म ह्या जन्मतारखेचं सक्सेस ट्रिमेंडस राहणार आहे. ट्रिमेंडस म्हणजे खरोखर ट्रिमेंडस आहे, कारण त्यांचा गुरुग्रहाचं साथ त्यांना अतिशय व्यवस्थ पॉझिटिव्ह आहे. आणि त्यांचा आता अठ्ठावन्न वाढदिवस होऊन त्यांचा एकोणसाठ रनिंग एज चालू आहे आणि ते नंबर पाचवर येत आहे. नंबर पाच हा पब्लिक रिलेटेड नंबर असल्यामुळे त्यांचा अतिशय शुभ काळ आता सुरू झालेला आहे. राज ठाकरे यांचं ज्या जन्मतारीख आहे त्यांची चौदा जून एकोणीसशे अडुसष्टची जन्मतारीख आहे आणि त्यांच्या जन्मतारखेची बेरीज आठ येते आणि ही आठ आल्यामुळे त्यांना प्रचंड मेहनत घ्यायला लागते, प्रत्येक गोष्टीमध्ये अतिशय मेहनत घ्यायला लागते. त्यांचा आता जे गुरुग्रहाचं आहे त्यांना सात आहेच, पण त्यांचं वर्ष जे आता रनिंग एज आहे ते एक्कावन्न आहे, म्हणजे पाच आणि एक सहा, आणि त्यांना शुक्राची सुद्धा साथ आहे. परंतु ह्या ह्यांना ह्यांना अतिशय म्हणजे कुठचाही सक्सेस जर यांना मिळवायचा ना, यांना अतिशय घाम गाळायला लागतो, कारण त्यांच्या जन्मतारखेमध्येच असं आहे ना सक्सेस थ्रू हार्डशिपच लिहिलेलं आहे. त्यामुळे राजशास्त्री ह्यांना राज ठाकरे यांना मेहनत जेवढी घ्याल तेवढं त्यांचा सक्सेस ह्या वर्षी आहे. तर हे होतं दोन हजार एकोणीस या गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वर्षाचं माझ्याकडून सांगण्यात येणारं भविष्य.